शिवसेनेचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा अभिमान वाटतो, कारण सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा बळ देण्याची भूमिका त्यांची असते. मी केवळ शिवसेनेचा उमेदवारामध्ये आले नाहीत, तर महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं उमेदवार उभा राहिलेले आहेत या प्रत्येक ठिकाणी सुद्धा ही नेते मंडळी गेली. म्हणून या प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर ज्यावेळी एखादा कार्यकर्ता मुख्यमंत्री होतो, कार्यकर्ता उपमुख्यमंत्री होतो, त्यावेळी हे दृश्य तयार होते. खरं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असाल अनेक नेते मुख्यमंत्री झाले, पण या पद्धतीनं कधी ग्राउंडवर उतरले नव्हते. अगदी भाषणं करायची जायचं एवढाच त्यांचा, पण इथं उमेदवारी अर्ज भरण्यापासून कार्यकर्त्याला काय लागते, उमेदवार सोडून द्या, कार्यकर्त्याला काय लागते, कशा पद्धतीने त्याला प्रोत्साहित करता येईल, या पद्धतीने ही मंडळी काम करतायत आणि प्रोत्साहन देण्यासाठी ही मंडळी इथं आली होती.
काल वीरेंद्र मंडलिक वक्तव्य आलं, यानंतर सतेज पाटलांनी टीका करताना की वीरेंद्र मंडलिक बालिश आहेत अशी टीका केली, याला काय उत्तर?
नाही, वीरेंद्र मंडलिकांचं वय खरोखरच कमी आहे, कदाचित त्यांना ते बालिश वाटत असते, पण ते पोक्त आहेत ना, पोक्त माणसानं पोक्तासारखे उत्तर द्यावे.
उत्तर द्या असं एक पोस्टर आता व्हायरल होत आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा एक प्रश्न विचारला आहे त्यांना, तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळाले का?
मला मिळालेलं नाही, मिळण्याची अपेक्षाही नाही, आणि त्या पद्धतीनंच ह्या सगळ्या प्रचाराची गाडी पुढे चाललेली आहे. आणि मग त्यांच्या वतीनं कोणतरी दुसरा उत्तर देतोय, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला विचारताय, हे सुद्धा दुर्दैवी बाब आहे. खरं म्हटलं तर प्रवक्त्यांना जर एखाद्या उमेदवाराची बाजू घेतली मी समजू शकतो, पण या निवडणुकीमध्ये अजून सुरुवातीपासून आजपर्यंत कधीही उमेदवारांनी या प्रश्नाचे उत्तर दिले नाहीत. मी एक साधा प्रश्न विचारला होता, आपण थेट वारसदार नाही होय का नाही, याचं एवढं जरी उत्तर दिलं असतं तरी मला समाधान झालं असतं.
शाहू मिल बंद पडली, ती पुन्हा चालू करता आली नाही छत्रपती घराण्याला, मात्र तुम्ही गेल्या 5 वर्षात किती उद्योग आणले असा प्रश्न संजय पवारांनी विचारला होता.
MIDC जे आहेत त्या MIDCमध्ये अनेक कारखाने त्यांचे प्रश्न, विशेषतः कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. मी लेबर कमिटीचा, स्टँडिंग कमिटीचा सदस्य म्हणून या ESI जे हॉस्पिटल आहे, हे ESI हॉस्पिटलसाठी 65 कोटी रुपये आणले आणि या माध्यमातून उद्योगांना मदत करण्याचा मी प्रयत्न केला. जे उद्योजक आहेत त्यांची परवा दिवशीच एक मेळावा झाला, या मेळाव्यामध्ये त्यांनी माझं अभिनंदन केलं की तुम्ही उद्योग जगताकडे अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष देता आणि म्हणून आत्ता जो उद्योग जगत जे वेगवेगळ्या औद्योगिक वसाहती आहेत त्याचा विस्तार करणे आणि त्यांना लागेल ती मदत करणे हे काम माझं राहिलेलं आहे.
समरजित घाटगे कागलचे, त्यांचं ते असं म्हणतात संजय पवार की मंडलिक पिता पुत्रांनी समरजित घाटगे यांना विचारावं की आता कागलच्या राजकारणात पुढची विधानसभा आहे. कालच्या वक्तव्यावरून वीरेंद्र मंडलिकांनी असं म्हणले की त्या पुढचं राजकारण कसं असणार विधानसभेचं याबाबत
संजय पवारांना मला एवढंच म्हणायचं आहे, खरं म्हटलं तर ते आम्ही सगळी मिळूनच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करण्यासाठी शिवसेना या भागामध्ये रुजत होतो. आता तुम्ही ज्या बाजूला आहात, आमच्या बाजूला बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत, तुम्ही कुठल्या विचारासाठी त्यांची पाठराखण करताय? आणि मला एवढंच म्हणायचं आहे, आपण त्या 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 निमित्तानं बाळासाहेबांचे विचार हद्दपार करण्याचा प्रयत्न चालू केला आहे, आम्ही तो सुरू ठेवण्यासाठी प्रयत्न करतो.
समरजित घाटगेंनी मंडलिक पिता पुत्रांपासून सावध राहावं असं संजय पवार म्हणतात.
संजय पवार काय म्हणतात हा त्यांचा विषय आहे, पण आम्हाला कोणाला सावध राहायची संजय पवारांनी द्यायची गरज नाही. खरं म्हटलं तर संजय पवारांच्यापासूनच महाराज साहेबांनी सावध राहिलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 Tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.